Sanga बरं. भाजी विकणारा, भाजीवाला. दुकानातील साहित्य विकणारा, दुकानदार. दागिने घडवणारा, सोनार. भाषण करणारा, वक्ता. कविता रचणारा, कवी. विमान चालवणारा, वैमानिक. शोध लावणारा, शास्त्रज्ञ किंवा संशोधक. भाषण ऐकणारा, श्रोता. दूध विकणारा, दूधवाला. रुग्णांची सेवा करणारा, परिचारक. माठ बनविणारा, कुंभार. नाव चालविणारा, नावाडी. गाणे म्हणणारा, गायक. लेखन करणारा, लेखक. पहारा करणारा, पहारेकरी. चित्र काढणारा, चित्रकार. Like and share.